जे पालक थोडेसे मनातनं काचकूच करतायत की बाबा काय करावं, मुलांना पाठवावं का न पाठवावं, अशा द्विधा मनस्थितीत आहेत, त्यांना काय सांगशील?
बिनधास्त आपल्या मुलांना मराठी मीडियममध्ये पाठवा, कारण तुमचं बाळ ज्या वेळेला ह्या जगात अस्तित्वात येतं, त्या आईच्या पोटात एम्ब्रिओनिक स्टेजमध्ये असतं, ती आई त्या मुलाशी संवाद साधायचा प्रयत्न करते. जर मराठी आई असेल तर ती बाळाला म्हणेल का, oh my baby, you are my boy? नाही, ती साहजिक तिच्या मातृत्वाच्या प्रेमातनं सांगते की बाळा, मी तुझी आई आहे. पहिला संस्कार ज्या वेळेला त्या मुलावरती होत असतो तो मराठी भाषेतनं होत असतो, त्याचा मेंदू तसा डेव्हलप व्हायला लागतो. नंतर तुम्ही मग त्यामध्ये कन्फ्युजन का करताय त्याला इंग्रजी माध्यमामध्ये टाकून? त्याची एक भाषा व्यवस्थित होऊ दे. दुसरा प्रश्न असतो की मराठी मीडियममध्ये आम्ही का घालावं, तर पुढे सायन्स, इंजिनिअरिंग, मेडिकल यासारख्या क्षेत्रात त्यांचा टिकाव लागेल का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे पॅनलमध्ये मिळणार आहे. सगळेजण आहेत इथे या क्षेत्रात आणि आपल्या आपल्या क्षेत्रात त्यांनी टॉप केलेलं आहे. विशेषतः सायन्स स्ट्रीमला खूप प्रॉब्लेम येईल असं वाटतो, पण नाही येत तो, तुम्ही तो प्रॉब्लेम सोडवू शकता. तिसरा एक प्रकार आहे की व्हर्नॅक ॲक्सेंट, की मराठी माध्यमांमध्ये शिकलेल्या लोकांचा हिंदीचा ॲक्सेंट खूप विचित्र असतो, इंग्रजीचा ॲक्सेंट खूप विचित्र असतो. त्या ॲक्सेंटवरती मग इंग्लिश मीडियममधनं शिकले तर त्यांचे ते उच्चार आणि ॲक्सेंट्स खूप चांगले असतील आणि ते इम्प्रेशन खूप चांगलं पडतं. अजिबात असं नाहीये. म्हणजे जर आपण एखाद्या स्पॅनिश किंवा इराणी माणसाचा that is what you done वगैरे अशा प्रकारचे उच्चार जर सहन करू शकतो, तर आपण आपले उच्चार का सहन करू शकत नाही? आणि आपले भारतीय उच्चार हे जगात सगळ्यात स्वच्छ आणि चांगले उच्चार आहेत, इंग्रजी भाषेचे सुद्धा. स्वच्छ आणि चांगले उच्चार केले, ॲक्सेंट तुम्हाला कधीही डेव्हलप करता येतो. त्यामुळे कुठचाही कमीपणा बाळगू नका मराठी माध्यमात शिकण्या शिकण्यापासून. तुमच्या मुलावर ज्या शब्दामध्ये, ज्या भाषेमध्ये पहिला संस्कार होतोय त्या भाषेचं संपूर्ण शिक्षण त्याला घेऊ द्या, एक भाषेचं ज्ञान त्याला परिपूर्ण येऊ द्या, इतर भाषा त्यानंतर शिकता येतात.